हाय सर्वांना. तर काल झालेलं आहे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आणि गणपती बाप्पाचा आजचा दुसरा दिवस आहे. तर आज जायचं आहे आपल्याला आपल्या एक म्हणजे सबस्क्रायबर पण आणि भाऊ पण, तर मनोज दादा गोडसे म्हणून शिंदे पळशाचे, तर सर्वांना माहीतच असेल आपल्याला यावरती कायम असतात ते. तर ते दादांचं खूप दिवसापासून चाललेलं आहे की ताई या, ताई या असं. तर शेती कामातून तर काही वेळ भेटत नव्हता, पण म्हटलं चला आज थोडंसं म्हणजे शेंगांचा पण खुडा बंद आहे आणि काम पण नाही काही, तर म्हटलं चला आज जाऊन येऊ. तर आज जायचं आहे आपल्याला त्या दादांच्या घरी. तर खूप छान स्वभाव आहे बरं का त्यांचा. म्हणजे माणूस पैशाने श्रीमंत नसला तर चालतं, पण मनाने खूप श्रीमंत पाहिजे. आणि खरंच आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये इतके छान छान लोक भेटले ना आपल्याला, खूप असे मनापासून जीवाला जीव देणारे. तर तसंच ते त्यातले ते एक दादा आहे, तर रक्षाबंधनला पण ते आले होते, म्हणजे 2-3 दिवस रक्षाबंधनला आधीच आले होते ते आणि अगोदरच येऊन राखी बांधून गेले. त्यांना काही सख्खी बहीण नाही आहे, तर त्याच्यामुळे ते आपल्याकडे येत असतात. आणि रक्षाबंधनला ते आले तेव्हाच ते बोलते ताई ये, पण मग वेळ काही भेटत नव्हता, पण आज थोडासा वेळ पण आहे, तर म्हटलं आज जाऊन येऊ. तर आता बाकीचं सर्व काम आपलं आवरलेलं आहे आणि फक्त तयारी करायची बाकी आहे, कारण दाजी गेलेले आहे दूध घालायला. दूध घालून आल्यावरती मग आवरून दिदी गेलेली क्लासला आणि दादा पण गेलेला आहे अकॅडमीला. तर दिदी येणार आहे 9 वाजता. 9 वाजता आले की मग आवरायचं. तर भेटू तिथं गेल्यावर पुन्हा आपण.
हा, या दाजी, बस इकडे चला. माझ्या दाजी चालू.
निकली कमी कधी.
दाजी आज थोडी मान राहतो गाड्या नव्हती तुम्ही.
बरं.
राम राम.
राम राम राम.
व्हिडिओ काढून घे.
हा.
झाला झाला.
झालं? मान राहतो. वेळात वेळात काढून आल्या.
म्हणते आत्या वापरा बरं का माझी साडी.
म्हणले साडी
माझी पसंती.
काळपटीवर
बॉटल नाही येत आता.
बोल काय दोन शब्द.
नमस्कार मंडळी. आरोटीताई दाजी घरी आले, त्यांचे मी मनापासून आभारी आहे. वेळात वेळात काढून आलेले ते. असंच माझ्यावर प्रेम राहू द्या तुमचं.
तर खूप छान वाटलं दादाच्या घरी येऊन आणि खूप दिवसात त्यांचं वालं घरी या घरी या, तर फायनली आज मुहूर्त लागलेलं आहे. आणि इकडं आहे दादाची वहिनी, या वहिनी साहेब आहे आपल्या. मावशी इकडे या.
ए, इकडे 2 मिनिटं.
थांब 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 5 मिनिटं.
दे रे पाणी. जाय इकडे, जाय ना.
उजेड आहे इकडं, उजेड आहे.
उजेड आहे इकडं, हा.
आणि या आहे आपल्या मावशी, मनोज दादाची आई आहे या. आणि खूप छान फॅमिली त्यांची पण, म्हणजे येऊन खूप छान वाटलं, एकदम आपल्या घरच्या वाणीच वाटलं.
आणि ही साडी घेतलेली आहे मनोज दादानी माझ्यासाठी. तर नाही म्हणत होते पण दादानी काय ऐकलं नाही, तर ही साडी घेतलेली आहे. आणि खूप छान सूत आहे बरं का, मस्त सिल्की आहे आणि नवीन पॅटर्न निघालेलं आहे आता. आणि त्याच्यावरचा हा आहे ब्लाऊज पीस. तर साडी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि खूप छान आहे, मला तर आवडली, कारण खूप सिल्की आहे आणि मस्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं प्रेम आहे त्या साडीमध्ये भावाचं.
हे तोडलं कोण दादा ना? आणि वर जाऊन. तर फायनली घरी आलेलो आहे बरं का. आणि जस्ट आता घरी येऊन हातपाय वगैरे धुवून फ्रेश झालेलो आहे आणि चहा वगैरे घेतलेला आहे. तर आम्ही सकाळी 10 वाजता निघालो होतो आणि 11:30 वाजता तिथं पोहोचलो होतो. तर 1.5 पौणे 2 तास लागते. इथून 35-40 किलोमीटर असेल दादाचं घर. आणि तिथून आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आधी म्हटलं चला व्हिडिओची एंडिंग बाकी आहे आपली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी आपले परत ताई दादा नवीन असतील चॅनलवरती तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि त्यांच्या आईचा स्वभाव तर इतका छान आहे ना, म्हणजे असं एकदम असं वाटलं की आपण आपल्या स्वतःच्या आईसंगच बोलतोय, असं खूप छान स्वभाव आहे त्यांचा वाला, त्या आईचा व मावशींचा पण आणि त्या वहिनीचा पण स्वभाव खूप छान आहे. तर खरंच माणसं जी जोडली ना आतापर्यंत तर खूप छान माणसं जोडली आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनल शेअर नका करू, फक्त लाईक करा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.